हा काय
आलेत की.
पाणी सुकलंय, पाणी कमी पडलंय काय त्याला?
पाणी थोडं थोडं लावलं.
हे सगळं कॅटरपिल्लरचे झाड आहे.
उपसून बघू काय संचित?
हे बघ, तिकडं मका निघाली.
हे बघ झालेत की तयार आहे बघ, हे बघ तयार झालेत. घे पकडा, वाळले.
मका निघाली, मका निघाली.
काय बघ, पहिल्यांदाच बघितलं मी शेवग्याचं शेंगाचं झाड. शेवगा नाही काय, गवारीचं शेंगाचं झाड आहे बघ.
<laughs> हा गवारी शेंगाच आहे ते.
आणि आणि मी हे पहिल्यांदा बघते.
घेऊया का थोड्याशा शेंगा?
हे
हे ना चांगलं चांगलं लागलं. आता शेंगा घेऊ थोड्याशा.
शेंगा चलो.
ऊन लय आहे, संध्याकाळी येऊया का नाही त्या शेंगा घ्यायला?
हं?
ऊन आहे, संध्याकाळी येऊया का शेंगा?
हो, कसल्या शेंगा घ्या?
मी गवारीच्या शेंगा किती?
होय चालते.
संध्याकाळी.
त्याला आम्हाला आता पंढरपूरला होतं बाहेर होतं, शेडच्या बाहेर शेड टाका म्हणजे म्हणलं मग तिकडे शेड टाकायला खर्चच आहे की कुत्रा आणा, मागं आणा, मग काय येतं शेड रिकामं या म्हणलं तिथं. मग पोरं तिथं पाच सहा महिने झाले ते काय करते तिकडे ते दोघं जायचे आता. हा, मी कशाला विचारू? होय. आता तुमच्या एकीकडं लागतंय उन्हाचं जावं नातं, एकीकडं लागतंय मावळीचं नातं.
हा. हा.
हम्म सारखं गोताडा म्हणलं म्हणलं या म्हणून सांगावं एखाद दिवस म्हणलं आता.
होय.
हम्म मग घरी बी सांगेल साऱ्याच्याच भाऊ भावकीच. तेव्हा उसाला पण जाय गेला नव्हता, एकच वर्ष गेलता ना, ते बी पोरा पोरांच्या नादानं.
हा. होय.
म्हणलं आता यायला सांगावं कवा एखाद दिवशी, मी बी घरी सांगते आता.
हा, ओळखते का तुम्हाला? ओळखते का?
हम्म नको बाया, नको नको, नाही ओळखायचं.
ओळखते का? हा, बाहेर नका तो साडीवाली साडीवाली ते जे
हां. हम्म.
ते बहिणी बहिणीच्या पुरी आल्या होत्या.
हम्म.
आता ते जयंतीला आलते, मग जयंती करून काल वाढदिवस होता पोरीचा रात्री, मग ते वाढदिवस झाल्यावर आताच गेले ते.
हम्म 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 हम्म. मगाशी गेली हो इकडे बरेच, दोन चार मुली होत्या, दोन बायका होत्या.
हा ते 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 तेच तेच गेले, घालवून आले तिला.
हं, हं, हं. हो, ही अडाणी लोकांची काम आहे बघा.
<laughs>
आणि अडाणी बी लोकांची तीच आणि शिकलेल्या बी लोकांची तीच, पण थोडं तरी पाहिजे, समजून घेतलं पाहिजे.
हा
आता आम्हाला बी ते किती जण नातू आहे.
आता एकुलतं एक पोरग आहे ते काय आता आई बापाने.
एकच सून आहे आम्हाला बी. माझं तकड कुटुंब बारकच आहे.
हा
आम्हाला तिघी बहिणी बहिणीला एक एकच आहे आणि दोघीला दोन दोन आहेत.
एक एकच आहे. हा
पण नाही बाबा, जे जे करा खावा निवांत घरी, कोण बघायचं कोण न्यायचं.
मग काय तर
हम्म.
काय करायचं भांडण करून.
हम्म. काय करायचं बाकी? म्हणलं येता येता भेटून येते म्हणलं, सांगून त्यांना बी.
हा
तुम्ही कवा येताल तवा टायमाला सांगेन. बोलली आता घरी सासऱ्या लेकाला सांगते, नवऱ्याला सांगते, असं असं झालंय आणि येऊ दिलं नाही ते दसराला. की दसराला काम कसं दिलं तुम्ही, कुणाकडे दिलं?
कोणाकडनं म्हणजे दांडरेच आहे हे नव्ह हे चिकमौदाची आहे
चिकमहूदाची कुणाची ग?
बसल्याची.
भोसले.
भोसले.
मग ह्यांच्या घराच्या महागच ते त्यांचं घर.
तुमचे बसले ते बरमू बसले ते नात काय?
हा, चुलत लागतात, म्हणजे पप्पांचं चुलत लागते.
बरमू बसल्या, बरमू बसले जे आहे ना, माझ्या चुलत सासूचा सखा भाचा
हम्म. हा.
बरमू बसले, त्याचा वडील वारला, आई होती बघ.
हा.
ते लय आपल्या घरातले जायचे ग, जनाय म्हणायचे सारखे ते आपण काय
हा हा.
अरे आव, गंगाबाई सासऱ्याची सख्खी चुलती.
माहिती नाही. हा मग लय जवळचे आहे घरातलेच, म्हणजे एक बुड म्हणायची जरा सारखी म्हणायची एक बुड आहे बघ आपलं, एक बुड आहे, आणि सारखी ती नाव घ्यायची तुमच्या घरात.
कुठल्या कुठं माणसं. हम्म. हा, सखा पुतण्या.
मग आम्हाला कोणालाच माहिती आहे, आमच्या चौघी सुनांना बी नाही ते ते म्हणायचे आपली बडबड करायची तसं नाव उगाच घ्यायची.
हा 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 हा, संभा जन्याबा म्हणत असत.
हा आम्हाला नाही ती काय माहिती.
हा हा हा.
मग ते सारखी नाव काढायचे.
ते असं.
मग आता ह्यांनीच कधी गेले नाही, आमच्या सासूची सासूच कधी गेली नाही तिकडं कटपळाला.
आमचा सासरा उगा तोवर येतच पुन्हा.
आणि मग आमच्या सासू नाही ते नाही तर आम्ही पण नाही.
जमीन इकली तरी मी घेतली पुतण्यानं, तू लेक म्हणून पुतण्या म्हणून येत जा सदा ये असा.
हम्म.
हम्म.
होय.
तो बरमू बसले त्या लेकीची का लेकाची पुतण्याची?
हा.
म्हणजे माझ्या पप्पांचं ते चुलते लागते.
बरं मग बसले.
हा ते नाही का वारले की माहिती का ना.
नाही काय कशाला इतकं माहिती लेक नवरा येतो जातो कशाला आपण बघायचं बाया माणसाला लय ते आपल्या ठावच आहे बाया माणसं नको.
हा
अशी माणसं आहेत गांधाई सारी.
ते पुन्हा किती सांगायचे हो आम्हाला तर काय माहिती आहे का.
बरोबर आहे सांगू तर.
सातशे रुपयाला किती सात एकर जमीन विकली रस्त्यापर्यंत विकली.
सातशे सातशे एकर शंभर आणि एकर तवा स्वस्त आहे पहिल्या जमान्यात दिली.
हा सात एकर जमीन विकली.
हा काय सांगायचं आहे
लय होती आम्हाला जमीन.
त्या बहिणी बहिणीची तिघीची
हा मग हे सोळा एकर राहिली.
चहा
दूध ओतलंय काय नको बाय मला पोराला.
हा दुधाचं पित नाही का?
नाही नाही लय मेहुणा बिन बहीण बी कवळली.
अरे
ही आमची बहीण बी कशी आहे या वसंतच्या आईला सखा भाव नव्हता, सखी बहीण होती म्हणून माझ्या आजीने सांभाळले.
हा हा अ, हिला
वसंत धोंडीबाची मधली पोरगी सून करायची वसंतला.
हम्म.
मग धाकट्या चुलत्याचं आणि ह्या बहिणीचं एका मांडवात लग्न झालं. त्यांचं त्यांच्या घरी मांडव, ह्यांच्या ह्यांच्या घरी मांडव. मला ती दसरा म्हणायचं नव्हतं. माझी इज्जत माझ्या पोराची नवऱ्याची घालवतो तू कुठला, तू सारं घरचं घेऊन बळकट होऊन तो सांगितलं सुद्धा नाही, नाव सुद्धा नाही, माहीत नाही.
बळकट हा कायच नाही.
आणि हे असं केलंस हे सख्या नात्यात सुद्धा सांगितलं.
मग ते कसं त्याने बळकावल्यावर तुम्हाला कसं कळलं नाही ते कोणालाच?
मधला नवरा करून लग्न करून दिलं हे नाही स्वतः दिलं या.
लग्न करून हेने दिलंय. होय.
माझ्या नवऱ्याला भाव नाही बहीण नाही सारं झोंबाडलं. माझ्या नवऱ्याला बरं नव्हतं, नाक धरत होती.
हम्म. होय.
तीस वर्ष नवरा पाठपोळी घेऊन जात होती माझी. आता तुम्हाला माहीत पडते शिक्षणाच्या वतीनं बारा वर्षाचं लग्न केलं.
हम्म.
लय चांगलं. मग एसटी पहिली माणसं रगील काहीतरी खोड केली असं दुखणं लागलं नवऱ्याला. तीस वर्ष मी बाटकोळी घेऊन पुऱ्या भारताचा दवाखाना देव देव सोडला नाही म्या.
हा.
मला माणसं पैसे पुरवत होती बहीण मेहना, दुसरी बहीण मेहना, माझा बाप आई चुलतं सारे पैसे पुरवत होते. का तरी लय सख्या जवळचा.
हम्म.
उद्या मला दिवस काय येते मला कोणच नाही तिकडं.
हा होय का. हम्म. हम्म.
ह्यांची साथ आहे मला साऱ्याची भरपूर. अजून मला एवढी मी झाली, माझं सत्तर दोन वय आहे, मला अजून बांगडी चप्पल नाही घरची अजून नाही.
<laughs> तसं करावं.
हो सोन्या नाण्या सकट माझी आजा आजी भाऊ बहिणी बाप आई सगळे हां हां अजून होय सोनं नाणं घालून सारे.
हे सगळे देते ते आपलं. काय करायचं हा.
जुनी तिसरी शाळा आहे माझी. बारा सात सहासष्ट सालाला लग्न झालंय माझं.
हा.
बघा तिथनं मोजा दिवस आलं तरी पण माझ्या घरी मी दोन पायऱ्या शेवट मी त्यांना ती देत नव्हती.
हा.
बाजरी ज्वारी कपडे करायची काय पाहिजे ते.
होय.
पण ते नानापासून जरा आजोबा गायब झाले.
हम्म, होय की लय होत.
शिवानाला ओळखत होती मी, येत जात होती.
हा, हे तर रोडच्या कडेला घर होतं.
हा, पहिलं रोडच्या कडला घर होतं.
रोडच्या कडेला. ते पुन्हा वडील वारल्यावर तर मग आई गेली तिकडं भावाकडं, भाऊ बी वारला.
हं. हं. हं.
मग आता आमच्याकडंच फिरते ह्या बहिणीकडं त्या बहिणीकडं.
किती आहे तुम्ही बहिणी बहिणी?
चौघी आहे आम्ही बी.
आई कुठं आहे आता?
आई आता ती माझ्याकडे होती चार वर्ष.
हं.
आता हे दोन तीन महिने झाले गेली धाकट्या बहिणीकडे गेली.
ती कुठं आहे?
फलटणला फलटणला.
पडतंय.
दोघी मुंबईला आहे त्या.
हं.
ते मुंबईला काय जात नाही.
असू द्या, नाही मोबाईल लय कठीण नाही.
नाही, आता जात नाही वय.
मला लय नेत होती, मला आता बाहेर नाव तरी आता लेक मागं लागली होती.
हम्म.
लेक लेकीची नात एक दिली अं, हैदराबाद तिचं गाव आणि एक तिचं प्युअर कोकण, सावंत दहिवली बौद्धवाडी, प्युअर कोकणात.
हम्म. हम्म.
हुशार आहे ना तिचं, पण आता लेकाच्याच लेकीच्याच मुलाला नवरी बघायची आहे.
काय करतोय पोरगं?
पोरगं बँगलोरला कामाला आहे.
बेंगलोरला.
हा, हिंदुस्थान टाटा लिव्हर कंपनी.
चांगलं आहे ते.
त्याचा आज पंज बाप त्याच कंपनी.
असं आहे.
पण ती अजून वरती बदली होत नाही. दोन तीन ठिकाणी नवऱ्या बघितल्या, ती म्हणते तेवढ्या लांब एवढ्या लांब.
हा, होय की.
अगं तू काय एखादी सर्व्हिसवाली असू द्या एखादी, पण तो आज
त्याची बदली होत नाही का?
होणार की पंधरावी शाळा शिकलेली मुलगी पाहिजे. ती अजून शिकतोय, वरची वरती पोस्ट मिळाली कंपनी.
हम्म.
होय, तेवढाच एक आहे.
एकच आहे.
त्यांचं गाव बनायचे गाव आहे, बनायचं जत कमी.
हम्म.
घरी बी जमीन आहे की आज सात एकर जमीन आहे, बोर आहे, हिर आहे, आंब्याची झाड आहे ती, पण घर पडले त्याचा घर बांधणार आहे ती. नाहीतर म्हणते ते आपण जात नाही गावाला, एक तेवढी खोली बांधायची.
आमचं बी एक पोरग लग्नाच्या आधी कर्नाटकात होतं नोकरी, तिथं सरकारी नोकरी लागलेली.
हा, तुम्ही घेतलाय का?
मग ते तितक्या लांब त्या म्हणल्या गुंटूरला.
हं.
ते नकोच म्हणायचे <laughs> पोरीचे आई बाप.
हं.
एवढ्या लांब तिकडं पोरगी द्यायला कोण नकोच म्हणायचे.
हं. मग ती खेड्यागावच्या बघितल्या होत्या. मग तरी बी लेक काय म्हणते आहे, खेड्यागावचीच बघ इकडची आपली एखादी.
होय की.
हा, काय तिचं राज्य जागा अजून घरदार आहे ती मुंबईत स्वतःची, भाड्या बिड्यात काय नाही.
हम्म. काय.
हं, हं, हं. आता ही पोरगी आहे माझी चुलत सास आहे ना, ती चुलत भाषेची पोरगी म्हणायला लागल.
हा.
हा, भोसल्याची माझी ह्या दसऱ्याची पहिली आई भोसल्याची आहे आणि मागली आई आहे ती काट्याची आहे.
होत. होय. असं आहे होय.
ही मागली आई आहे तर आणि पहिलीची एकच मुलगी आहे ती आकाबाई म्हणून.
हा.
तुला माहित आहे का आकाबाई?
होय, नाही ते.
हा, ती माझी सख्खी चुलत नणंद.
हा.
ते मुंबईला आहे ते.
नाही नाही, घरी असते इथं मौदात.
तिथंच घरीच असते.
हा.
हं. ती बापू काटे सुनी नाही दिली ह्याच्यात,
हम्म, त्यांना दिली कुठं तर दिली वाटतं ना.
ती मुंबईलाच आहे, ती वाकीत दिली या मुंबईला आहे
मुंबईलाच आहे की ते. मुंबईलाच आहे की आता. मुलगी झाली की तिला.
ती सुनीला.
हा.
लय करून मला न्यायची मुंबईला, भाऊ माझ्या पटका मुंबईला चला झाला.
पुरी मुंबई फिरवली मला, मावण मुंबईला, पुन्हा ही मंगलाबाई बी गेली, पुन्हा पुरी बी दिल्या वरवर साऱ्या मुंबईला.
हम्म. होय.
बलवड्यातली आहे ती बी मुंबईला, नाजऱ्याची आहे ती बी मुंबईला. बोलवून नवऱ्याची लेकाची ओळख केली ना, मग पुन्हा त्याच्या मागं हात लागतो.
हा.
माझी इज्जत घालायची माझ्या पोराला इतकं भरपूर.
हा.
पोरात जजमेंट वाढलंय, त्याच्या पोरांचं वाढलंय, तुझं एकलं पोलं इथं येऊन मेलं उचा. तशी माझ्या पोरात तीन पोरं आहेत, आईला ऐकू येतात. तुमच्या पोरावानी पोरं आहे ती, मंगळवारी माहीत आहे.
होय.
हम्म. बघवत नसतं, बघवत नाही.
बरोबर आहे.
चांगलं झालं करू द्या, पण कसं आहे नरडी दाबून खाणं
हम्म.
आणि दिन जाताना पाणी सोडणं असलं करू नका. मला बाबासाहेबाच परिचय सांग म्हणतो.
हा.
इतकी मी लिहिला त्याची गायली वाचली, कुठल्या घेतली आपण साधी बा.
होय. मध्ये त्यांना लय बरं नव्हतं, काम सोडलं होतं.
मग ते लोकांचं खायचं.
लय बरं नव्हतं.
हम्म
पोरगच मोठं पण आता पोरगच बघतोय, त्याने नाही वाटतं, लय बघत नाही ते आता.
हम्म.
पोरगच बघतोय लय.
ती तिसरीच आहे इस्तार, तसं माझं पोरं घर आहे. माझी मावळण कुरी, मी कुरी, सासू कुरी, नणंद कुरी, सून कुरी. माझी नात सुद्धा अशीच आहे.
हम्म.
ती दोघं करते त्या पाल्यातमध्ये. हे गेला मुंबईला रेल्वेची परीक्षा देतो.
होय.
हम्म. तिथं तिथं नाही करावं एकामेकाला. आणि ती तुमच्या लग्नाच्या वक्ताला ती उंबरगाव केले त्या टायमात बघा बावशीचं आडवं लागल्यावर मला बोलवायला ती जाणार.
होय की. हा.
हा, बावशी बाहेर कसं करायचं मग? साडी आणली, साधी का होईना पण गावात तीनशे रुपये साडी आणली, चोळी आणली, बांगड्या भरल्या.
हम्म.
आता तुमची तुम्ही लग्नात करा, पुन्हा येऊ आम्ही. पण चांगलं असावं एकामेकाचं. तुम्हाला ऊन बघितलं का नाही, मला ऊन लागत असं लय वाढतं, बिन उन्हाच्या आधी हाय लागते.
हा.
आता मंगलाबाईचा एकटाच मुलगा आहे, बिन उन्हाची वाट फिरायची.
हा.
माझ्या आजीनं सांभाळायची ही सारी.
हम्म.
आता कसं आहे, तुझं बी चांगलं असं दिसतंय.
होय की.
म्हणली त्यानं बिन घेतली, बोलता बोलता माझ्याकडे गेली, घेतली साडेसातशे, पण स्वस्त आहेत, दीड लोक आहेत साडेसातशे तरी हम्म.
सुरेदार झाल्या झाल्या.
दुसऱ्या बहिणीने घेतली, तिसऱ्या बहिणीने घेतली.
तिथं कटफळात.
हम्म. एक इकून पंढरपूरला आली, म्हणजे जरा नवऱ्याला आपल्या जरा ना काय
होय.
त्याने कमवलंय घरी भरपूर, जागा घेतला, घरदार बांधली, दोन्ही पोरं कामाला लागली, मुलगी कामाला लागली, जावाय कामाला, दोन्ही शिक्षक आहेत दोघ जावा.
हम्म.
आणि हिची बी एक इंजिनियर आहे आणि एक हॉटेल मॅनेजर आहे.
होय.
पुण्यात. झालं घर दार आहे, साऱ्या बहिणींचं चांगलं आहे.
हम्म.
आई बापाची पुण्य आहे चांगली. आणि आपण बी इज्जत तोंड सांभाळून करायला पाहिजे.
होय की.
आहे काय एखादी मुलगी?
ग्रॅज्युएट पाहिजे. मग वय किती आहे मुलाचं?
मुलाचं लबाड बोलायला नाही काकू, तीस वय झाले, शिक्षणानं सर्विस आहे.
तीस वय.
हम्म. तरुण केवढ तुमच्या जवळ.
पण आता पोर तीस वयातच लग्न करते ते.
आता काय करू द्या काकू, नाही का आधी लगीन उशिरा झालं तर चालेल, मला ही जिथूनच दाखवायचं आहे.
नाही ते लवकर करत नाही ते. तीस वय म्हणते ते मला पूर्ण शिक्षण होऊ द्या, नोकरी लागू द्या, मगच लग्न. मग तवर तीस वर्ष होते ते.
हम्म. मग ती फॅमिली आणून काय करायचं म्हणलं, तिच्या मेकअपलाच पगार माझा पुरायचा नाही.
हम्म.
आता लाखातनं पुढं चाललंय, लाखातनं पुढं पगार वाढला.
<laughs> पगार बी आहे तर मग ते तसं उशिरा लग्न करते ते पगार बी त्यांना आहे तर लाख लाख रुपये.
आणि घरच्या खोल्या आहेत आता, घरच्या खोल्या आहेत, अजून एक घरची इष्टून वाटली नाही. हे कुणी केलंय वसंत भाऊजीनं मंगलाबाईनं, त्या दोघांनी केलंय माझ्या लेकीचं बी केलंय.
हम्म.
आ लेकींच्याही पुऱ्या आता लांब लांब चांगल्या आहे याला शिकायला.
हम्म.
बघा ना एखादं ग्रॅज्युएट झाले सांगा मला मग.
असलं तर सांगू की. होय.
आता त्या दिवशी आला आणि लगेचच गेला, तिकडे तिकडेच गेला.
हम्म.
माझ्या नातीच्या पोरगी एक बारावीला एक पंधरावीला आहे. मामा एकच आहे. आता काय जमाना आहे मामा करायचा, पुऱ्याच आहे त्यांच्यावानी.
हम्म. हम्म.
बघा एखादी सांगा मला, मी येईन एखादी पंढरपूरला.
बघू की असलं तर सांगू की. होय.
नाही आता गाव तुम्ही किती दिवस आहे, कसं आहे, जरा सारी चौकशी करून.
तीस वयात आहे म्हणल्यावर ती पंचवीस वर्षाची तर पोरगी पाहिजे.
हा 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 हा.
मग ते बरोबर आहे.
हम्म.
पोरी बी आहे त्या कुठं नाही ते लग्न करत लवकर.
अहो पोरी सुद्धा पोराला भारी आहे त्या.
मग कमवते त्या चांगलं, करत नाही ते लग्न लवकर.
हम्म. बघू त्याला, माझ्याकडे नंबर नाही, बायोडाटा पाठव म्हणलं ना.
हम्म.
होय बायोडाटा त्यात आता माझं फिरणं बंद झालं बा, चौकशी करावं लागेल.
होय.
वसंत भाऊजी नेलं जावरा प्रगती जय सायन आणि राजवाडी लई दवाखाना केला त्यांनी.
होय.
मग आता बरं वाटतं, चांगलं झालं. कशात तरी उगाच बोलण्या बोलण्यात बोलण्या बोलण्यात.
राजेवाड्याचे आमचं पोरग डॉक्टर आहे, ते तिथं जन्मलं राजेवाड्याला.
हम्म. <laughs> मुंबईची राजवाडी.
घाटकोपरला घाटकोपरला राहायला होते वडील, पोलीस मध्ये होते ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग घाटकोपरला राहायला, राजेवाडी तिथनं जवळ, तिथं जन्मलंय पोरग ते.
जवळ आहे, जवळ आहे. हम्म. तुम्हाला मुलं किती, मुली किती?
मुलगी नाही, तीन मुलं जायचे.
बाद झालं. आता कुठली आणणार आहे?
कुठली आणायची आता?
तुम्हीच एखादी बाई मुलगी म्हणून राहावा.
लय हाऊस होती पुरीची, नाही झाली.
हम्म. पण काय करायचं काय,
काय करायचं, तीन पोराच्या.
पोरापेक्षा पोरगी भारी आहे, पण पडायचं आली ती नशिबातच लिहिलेलं होतं.
आणि मग आमची थोरली बहीण आहे.
जण नऊ हात आहेत, नऊ अवतार घेतले तर नऊ ठिकाणचं. कुणाला बकरी आहे ती, कुणाला चिचच कोळ, बाजरीची भाकरी, भाजी चपाती आहे, अशा ठिकाणचं आहे. हम्म. काही मायाच पोरगी राहिली
हम्म.
जाऊ दे, त्याची ते जड साडी दिली तुझी मोठा आहे नाही, मला हलकी साडी आहे. मला जायचं नाही, मला ह्या आईच्या राड्यात जायचंच झालं नाही बाई मला. त्याच्यामुळे मग म्हणलं आता जाऊन ये म्हणून. चला आता लय उशीर आहे.
हा.
मला लय जाग्याला त्रास करावा लागतो. हाग नाही बाई आहे बघ कुठं तरी एखाद्या.
आम्ही गेल्यावर पुन्हा मागणं आली ती. मग म्हणले.
सवेरे सवेरे.
एवढंच केलं काय?
बनवणार आहे काय गाणं?
भांगडा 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 भांगडा
बनवणार आहे काय गाणं म्हणलं?
भांगडा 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 भांगडा.
बनवणार पोरगा तिकडं बसलाय. होय रे, कसं बनवते ते राहिलं बघायचं.
काय?
साधंच बनवायचं.
बस की, काय एवढं प्रॉपर झालं की साईडला. हं. हां.
ठ ठ ठ. एवढं जायचं, काय करायचं आता?
राहू दे की, अजून काय म्हणून आणते ना.